पायी फुफाटा रुतल काटा दिसल वाट तुझी, झोकून आशा चालत राहतू गाडून टाक भीती.
सर सफेद सेटिंग आहे,
पायी फुफाटा रुतल काटा दिसल वाट तुझी, हो झोकून आशा चालत राहतू गाडून टाक भीती.
मालच नाही सर्व शेतकरी बांधवांना माझा नमस्कार. मी डॉक्टर शिवराज कंस. बघताय तुम्ही की प्लॉटला आलोय. प्लॉट टोमॅटोचा आहे, आर्यमान व्हरायटी आहे. माझे मित्र आहेत, शेतकरी बांधव आहेत, त्यांचं नाव आहे प्रथमेश. त्यांच्या प्लॉटमध्ये आपण इथं आलोय. कटापूर जे हे त्यांचं गाव आहे आणि इथं आल्यानंतर त्यांची आपली टोमॅटोची बाग आहे आपल्याकडे. मला वाटतं ही दुसरी तिसरी बाग असेल आपली टोमॅटोची, तिसरी बाग, एका मागची एक तिसरी बाग. बऱ्याच वेळेला काय होतं, वातावरण आता तुम्ही बघताय की पाऊस जास्त झालेला आहे आणि अशाच जास्त झालेल्या पावसामध्ये फुटवे जास्त निघत नाहीत, फुटव्याचा येतो प्रॉब्लेम, बरोबर. आणि त्यातल्या त्यात ही जी व्हरायटी आहे आर्यमान, हे काय होतंय, आले म्हणजे त्याचा इंटरनोड एवढा मोठा राहतोय की बस बोलायचं काम नाही. एवढा इंटरनोड उपयोगाचा नाही आपल्याला. शॉर्ट इंटरनोड आणि फुटवे जास्त, तेव्हाच काय होतं, फ्लावरिंग जास्त, फ्लावरिंग जास्त तर फ्रुटिंग जास्त, असं साधारण असतं. तर फुटवे काढायचे कसे हा प्रॉब्लेम आहे शेतकऱ्यांचा, की फुटवे काढायचे कसे डॉक्टर. फुटवा काढायला लागतंय काय की फॉस्फरसचं प्रमाण वाढवायला लागतंय, बरोबर. पण फॉस्फरसचं प्रमाण वाढवत असताना चांगल्या क्वालिटीचं तेरा चाळीस तेरा पाहिजे, बरोबर. दुसरी गोष्ट म्हणजे न्यूक्लिओ नावाचा एक मोलिक्युल आहे I N S सीचा, न्यूक्लिओ नावाचा मोलिक्युल सुंदर मोलिक्युल आहे. किंवा शॉर्ट इंटरनोड काढायला इंटरनोड शॉर्ट पाहिजे बघा, इंटरनोड शॉर्ट आहे, शॉर्ट इंटरनोड काढायला न्यूक्लिओ चांगला मोलिक्युल आहे, स्वस्तात मस्त. तिसरी गोष्ट म्हणजे एक्सचार्ज नावाची एक ट्यूब आहे, ती एक्सचार्ज ट्यूब आपल्याला तिथं पाहिजे, बरोबर. ती चार एम एल पंपाला चार एम एल म्हणजे खूप झालं, बरोबर. तेरा चाळीस तेरा मी सांगितलं शंभर ग्रॅम, बरोबर. न्यूक्लिओ पन्नास एम एल, त्याच्यानंतर एक्सचार्ज नावाची जी ट्यूब आहे ती चार एम एल, बरोबर. त्याच्यानंतर लक्षात घ्या, फॉस्फरसचा मित्र बरोबर घ्यायचा. फॉस्फरसचा मित्र कोण आहे तर फेरस आहे. चिलेटेड फेरस घ्या तीस ग्रॅमनं, बरोबर.
बरोबर बरोबर.
आणि एक सिलिकॉन पावडर घ्या, ज्यानं पानाची लांबी रुंदी जाडी होईल जरा, कुठलंही त्याच्यावर सकिंग पेस्टचा इम्पॅक्ट होणार नाही आणि फुटवे जास्त निघतील. सेटिंग पण बघा, सेटिंग पण सुंदर होतं. तर अशा पद्धतीनं जर आपण घेतलं पहिली फवारणी तर लगेच रिझल्ट दाखवायला सुरू करतं, लगेच, जास्त वेळ काही घेत नाही. तर हा साधा सिंपल आणि सोपा फॉर्म्युला आहे. शिवाय खालनं सुद्धा आपल्याला काय करायला लागेल, चांगल्या पांढऱ्या मुळीची वाढ तुम्हाला चांगली करायला लागेल. ही जर तुम्ही मुळी बघितली खाली तर बघा, पांढरी मुळी एकदम व्यवस्थित पांढरी मुळी काय झाली, तयार झालेली आहे, बरोबर. ही पांढरी मुळीसाठी आपल्याला खालनं काय करायला लागेल की आपला बिटेन आरडी नावाचा जो मोलिक्युल आहे तो बिटेन आरडी असेल किंवा फॉस्फरसचं मात्रा अजून खालनं आपण द्यायचं झालं तर फॉस्फरसचं मात्रा त्याच्याबरोबर घेऊ शकता. खालनं सिलिकॉन मात्र बरोबर ठेवायचं. सिलिकॉन काय करतं माहिती आहे, सिलिकॉनचा वापर मी का करतो, चिलेटेड कॅल्शियम किंवा सिलिकॉन हे काय करतं, वनस्पतीमध्ये जे काही हे बघा, ताण आलेला असतो, हा ताण मेंटेन करायचं काम कोण करतं तर सिलिकॉन आणि कॅल्शियममध्ये त्याची ताकद आहे. तर सिलि सिलिकॉन आणि कॅल्शियम त्या पद्धतीने आपण वापरून असल्या टेम्परेचरला सुद्धा, म्हणजे टेम्परेचर म्हणजे कसं, पाऊस पडतोय, कधी टेम्परेचर ऊन येतंय, अशा वेळेस काय होतं की वनस्पतीचा हार्मोनल बॅलन्स हा व्यवस्थित राहिला पाहिजे, त्याच्यावरचा ताण हा व्यवस्थित राहिला पाहिजे.
बरोबर. बरोबर. बरोबर.
खूप जास्त ताणात बाग गेली तरी काय अडचणी येतात नाही का, आपण बघतोय ब्लाईट येतोय, डिसीज येतोय, सकिंग पेस्टचा इम्पॅक्ट आहे, सगळंच प्रॉब्लेम आहे. पण हे सगळ्याला सोल्युशन काय तर खालनं आपलं बिटन आरडी, चिलेटेड कॅल्शियम, सिलिकॉन आपण देतोय, बरोबर.
बरोबर. बरोबर.
वरनं आपण काय दिलं, तेरा चाळीस तेरा एक्सचार्जची ट्यूब दिली, त्याच्यानंतर न्यूक्लिओ दिला, त्याच्यानंतर सिलिकॉन पावडर दिलं आणि चिलेटेड मधलं फेरस घेतलं, बरोबर.
सिलिकॉन पावडर फेरस घेतलं.
जे काय करतं इलॉंगेशनचं पण काम करतं आणि फुटवे पण काढायचं काम करतं, शिवाय ग्रीनरी चांगली मेंटेन राहते, फोटोसिंथेटिक प्रोसेस चांगली राहते.
बरोबर.
तर अशा पद्धतीने जर तुम्ही नियोजन केलं तर तुम्हाला अडचण येणार नाही. धन्यवाद.